नमस्कार. ज्ञानोदय बहुउद्देशीय संस्था संचलित संजीवनी प्रज्ञाशोध परीक्षेस बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे प्रथमतः सहर्ष स्वागत. संजीवनी प्रज्ञाशोध परीक्षा महाराष्ट्रातील विविध केंद्रावर दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेतली जाणार आहे. या परीक्षेविषयी अधिक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. संजीवनी प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी व चौथी या सर्व वर्गांसाठी घेतली जाणार आहे. इयत्ता पहिलीची परीक्षेची वेळ सकाळी दहा ते अकरा व दुसरीची परीक्षेची वेळ सकाळी बारा ते एक असणार आहे. तसेच इयत्ता तिसरी व चौथी यांच्या परीक्षेची वेळ दुपारी अडीच ते साडेचार अशी असणार आहे. सर्व विद्यार्थ्यांनी परीक्षा केंद्रावर किमान अर्धा तास आधी उपस्थित राहणे आवश्यक आहे. सर्व विद्यार्थ्यांना हॉल तिकीट मिळाले आहे का याची खात्री करावी. परीक्षेला जाताना हॉल तिकीट व शालेय ओळखपत्र अथवा आधार कार्ड झेरॉक्स घेऊन येणे. परीक्षेचे स्वरूप असे असणार आहे. इयत्ता पहिली व दुसरी परीक्षेसाठी प्रश्नांची संख्या पन्नास असणार आहे. प्रत्येक प्रश्नांना दोन गुण असणार आहेत. एकूण शंभर गुणांचा पेपर असणार आहे. त्यासाठी एक तासाचा कालावधी असणार आहे. प्रश्नांचे स्वरूप: मराठी पंधरा प्रश्न तीस गुण, गणित पंधरा प्रश्न तीस गुण, इंग्रजी दहा प्रश्न वीस गुण, बुद्धिमत्ता दहा प्रश्न वीस गुण. इयत्ता तिसरी व चौथी परीक्षेसाठी प्रश्नांची संख्या शंभर असणार आहे. प्रत्येक प्रश्नांना दोन गुण असणार आहे. एकूण शंभर गुणांचा पेपर असणार आहे. त्यासाठी दोन तासाचा कालावधी असणार आहे. प्रश्नांचे स्वरूप: मराठी पंधरा प्रश्न तीस गुण, गणित पस्तीस प्रश्न सत्तर गुण, इंग्रजी पंधरा प्रश्न तीस गुण, बुद्धिमत्ता पस्तीस प्रश्न सत्तर गुण. इयत्ता पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांनी बरोबर पर्यायासमोरील गोल पूर्ण रंगवायचा आहे. एकापेक्षा जास्त गोल रंगवले तर उत्तर ग्राह्य धरले जाणार नाही. उत्तर रंगवताना पूर्ण गोल रंगवायचा आहे. अर्ध गोल रंगवला अथवा गोलाच्या बाहेर रंगवले तरी उत्तर ग्राह्य धरले जाणार नाही. पर्यायावर बरोबर अथवा कोणत्याही प्रकारचे चिन्ह केल्यास उत्तर ग्राह्य धरले जाणार नाही. इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांना स्वतंत्र उत्तरपत्रिका दिली जाणार आहे. उत्तर रंगवण्यासाठी निळा अथवा काळा बॉलपेन वापरावा. शाईचा पेन अथवा पेन्सिलचा वापर करू नये. परीक्षा झाल्यानंतर आन्सर की याच यूट्यूब चॅनेलवर मिळेल. तसेच परीक्षेचा निकाल परीक्षा झाल्यावर तीस ते चाळीस दिवसातच आपल्या शाळेकडे पाठवला जाईल.
परीक्षेविषयी वेळोवेळी अपडेट घेण्यासाठी या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.